भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ. भाग 167. एक अत्यंत गरीब ब्राह्मण बाई होती. ती स्वामी समर्थांची निस्सीम भक्त होती. तिच्या मनात खूप वेळेला यायचे की स्वामींची पूजा करावी आणि त्यांना नैवेद्य अर्पण करावा. मनातले विचार मात्र तिला प्रत्यक्षात आणता येत नव्हते, कारण बाई निर्धन असल्यामुळे स्वामींपर्यंत पोहोचणे तिला कठीण झाले होते. भोवतीचे लोक तिची दाद लागू देत नसत, स्वामींच्या जवळ येऊ देत नसत. त्यामुळे ती लांब बसून स्वामींचे चिंतन करायची आणि लांबून दर्शन घ्यायची. आपण गरीब आहोत म्हणून आपल्याला कुणी वाली नाही अशी तिची भावना झाली होती. मनातल्या मनात स्वामींची पूजा करायची आणि कल्पनेनेच नैवेद्य स्वामींना भरवायचा हे तिचे कित्येक दिवस चालले होते. एक दिवस काय झाले तर मोलमजुरी करून तिला 2 पैसे मिळाले. तिला खूप आनंद झाला की आपण आज स्वामींसाठी खराखुरा नैवेद्य करू शकू, म्हणून तिने नैवेद्य केला. स्वामींच्या दर्शनाला आली, परंतु स्वामींचे काही सेवेकरी तिला जवळच येऊ देईनात. तिला खूप वाईट वाटले. ती मनातल्या मनात स्वामींचा धावा करू लागली की स्वामी, मी तुमच्यासाठी नैवेद्य करून आणला आहे, त्याचा स्वीकार करा ना. तुमचे सेवेकरी मला तुमच्याजवळ येऊच देत नाहीत. तुम्ही नैवेद्य ग्रहण करावा अशी माझी आर्त इच्छा आहे. स्वामी, माझ्यासारख्या गरीब स्त्रीकडे लक्ष द्या ना. आणि काय आश्चर्य, स्वामी एकदम बोलले, एक ब्राह्मण स्त्री मला नैवेद्य घेऊन आली आहे. जे कुणी तिला अडवतील ते मला सहन होणार नाही. ते असा तडाखा खातील की आयुष्यातून उठतील. स्वामी भेदक नजरेने आपल्या सेवेकरांकडे पाहत उच्च स्वरात कडाडले आणि एकदम मौसूद आवाजात त्या ब्राह्मण स्त्रीला म्हणाले, माते इकडे ये. स्वामींचा गोड आवाज ऐकून त्या ब्राह्मण स्त्रीला खूप आनंद झाला. तिने धावत जाऊन स्वामींना आपल्या हाताने नैवेद्य भरवला. स्वामींनी अंतर्ज्ञानाने तिची व्यथा जाणली होती. स्वामींच्या पाया पडत बाईने स्वामींना विनंती केली की स्वामी, तुमचे नित्यदर्शन घडावे, चरणस्पर्श करायला मिळावा. स्वामींनी त्या ब्राह्मण स्त्रीकडे पाहत म्हटले, माते, गेले काही जन्म तू माझी भक्त आहेस. या जन्मी तुला इथपर कुणी अडवणार नाही. बाईला हर्ष झाला. तिने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला आणि ती माघारी वळली. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.